तू मला सोडून नको जाऊ.
नाही जात, कधीच नाही जाईल, कधीच नाही जाईल. मी आहे ना, मी शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहील. तुम्हाला माहीत आहे मला कोणताच तुमच्यापासून मतलब नाही.
आणि मी माझ्या घरी उदाहरण फक्त तुमचंच देतो की लाईफमध्ये माझ्यासोबत काही झालं ना, फक्त तुम्हाला पाहून मी जिवंत राहणार आहे की त्या बहिणा लेकरं सांभाळून सगळं केलं आहे. नाही तर मी आज सुसाईड करून शपथ न सांगतो तुम्हाला, मी मी खूप इरिटेट झालेली आहे. कारण.
ती तुमच्यावर बेकार येऊ, संकट काही येऊ, मलाही लोकांनी ट्रोल केलं तरी मी तुमचा साथ नाही सोडणार आहे. हा माझा शब्द आहे तुम्हाला. तुम्हाला माहीत आहे मी एवढ्या वर्षापासून तुमच्यासोबत आहे. मला लोक बोलत नाही म्हणून याचा असं नाही, मला लोक जरी बोलले तरी मी तुमच्यासोबत राहील नेहमी.
तर हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीसाठी आणि प्रत्येक मैत्रिणीसाठी आहे की ज्यांना मैत्रीत धोका भेटते, लोकांना प्रेमात धोका भेटते, परंतु मला प्रेम आणि मैत्री दोन्हीच्या याच्यात धोका भेटते भेटलेला आहे. आणि म्हणून अशा काही लोकांसाठी हा व्हिडिओ आहे की जे मैत्रीला म्हणजे एक खेळणं समजतात किंवा एक मजाक समजतात, बरोबर ना. हा ब्लॉग टाकण्यासाठी मी भरपूर विचार केला, म्हणजे टाकू की नाही टाकू की नाही, कारण एडिटिंग करायला बसली ना तर अक्षरशः मला आता पण रडू आवरत नव्हतं, म्हणजे मनीषाचं वागणं बोलणं हे ते. आणि प्रत्येक ठिकाणी असं नाही की तुम्हाला फायनान्शियली सपोर्ट कोणा केला पाहिजे. आणि मी जर आज जिवंत आहे, मी जर माझा सक्सेस कुठंतरी म्हणजे घेत आहे ना, तर याच्या सगळ्यात जास्त जो वाटा आहे ना तो माझ्या मैत्रिणीचा पण आहे. कारण कसं आहे, तुम्हाला सांभाळून घेणाऱ्या किंवा तुम्हाला प्रिन्सेसची ट्रीट करणाऱ्या मैत्रिणी भेटायला खरंच नशीब लागतं. लोक म्हणतात माझा नवरा चांगला आहे, मी भाग्यवान आहे, असं आहे तसं आहे, पण मी तर खरंच स्वतःला खूप लकी लक्की समजते की मला चार ते पाच एवढ्याच छान मैत्रिणी भेटलेल्या आहेत ना की त्या माझ्या प्रत्येक हट्ट पूर्ण करतात, मला खूप समजून घेतात. आणि एक गोष्ट म्हणजे एक काळ असा होता, मला सर्वांना सांगायचं आहे की मी सक्सेस अशीच झाली नाही, लोकांनी मला भरपूर ट्रोल केलेला आहे. अक्षरशः माझ्या मुलांना, माझ्या सासूला, माझ्या सासऱ्याला, माझ्या आईला प्रत्येक गोष्ट यांनी ट्रोल केलेली आहे की सध्या ना रोस्ट म्हणजे काय आहे का कोणालाच माहित नाही. एका एका दिवशी चार चार पाच पाच रोस्टचे व्हिडिओ माझ्यावर सोडत होते, परंतु अशा काळात सुद्धा माझ्या मैत्रिणीने माझा हात घट्ट पकडून ठेवलेला होता. कोणीही मला असं म्हटलं नाही की तुझ्यामुळे आमचं नाव खराब होईल किंवा तू आमच्यासोबत राहू नको. एवढंच नाही, मैत्रिणीने जेवढा सपोर्ट केला ना तेवढ्यापेक्षा जास्त त्यांच्या फॅमिलीने सपोर्ट केला. म्हणजे आता मनीषा म्हणजे माझ्यावर रोस्टिंग रिॲक्शन एवढं चालू होतं ना, खूप चालू होता, परंतु मनीषा खूप छान घरून बिलॉंग करते, म्हणजे घरी फायनान्शियल ती पूर्ण आहे, चांगलं तिचं एज्युकेशन झालेलं आहे, टीचर म्हणून ती जॉब करते, डान्स टीचर पण आहे, म्हणजे ऑल इन वन गुण जे आहेत ना ते तिच्यात आहे. हाच फरक असतो जेव्हा आपण चांगल्या व्यक्ती आणि चांगल्या घराण्यातल्या मुलीशी मैत्री करतो आणि भंगार मुलीशी मैत्री करून पण काय होतं याचा पण अनुभव मला आलेला आहे. भंगार लोकांचे विचार भंगार असतात आणि ते फक्त त्यांच्या फायद्यासाठी आपल्या जवळ येत असतात.
तर मी या व्हिडिओमध्ये काय रडली होती ते तुम्हाला समोर सांगणार आहे की म्हणजे मनीषाने किंवा माझ्या मैत्रिणीने जो माझा वाढदिवस केला होता असा कोणीच केला नव्हता, नवऱ्याने सुद्धा केला नव्हता. आणि हे माझ्यासाठी म्हणजे हा छोटासा का असेना हा वाढदिवस माझ्यासाठी म्हणजे खूप म्हणजे खूप हे होता. आणि एक भीती की बाबा मनीषा गेल्यानंतर माझ्या आयुष्यातून काय होणार, कसं होणार, ही भीती होती. आणि अक्षरशः म्हणजे आम्ही दोघी एवढं रडलो ना, अक्षरशः पंधरा ते वीस मिनिटं रडलो. तिने तिचं रडून बोलून मन मोकळं केलं. कारण मी तिला नेहमी म्हणत असते, मनीषा बघ बरं मला धोका देऊ नको, तू जर मला धोका दिला तर मी जिवंतच राहू शकणार नाही, असं मी तिला नेहमी सांगत असते. त्याच्यामुळे ती मला नेहमी सांगत असते की मोहिनीताई तुमचं आणि माझं वाद जर झाला ना तर आम्ही भांडू, एकामेकाला मारू, रूम बंद करून काही करू, पण आपण कधीच सोशल मीडियावर भांडणं करू नये. आणि भरपूर लोकांनी मनीषाला कॉमेंट पण केल्या होत्या जेव्हा आमची नवीन
Happy birthday to you,
कान वाजून आले माये.
Happy birthday.
happy birthday to you,
घ्या ना, कट करा.
Thank you.
happy birthday dear,
Birthday dear मोहिनीताई, happy birthday to you.
happy birthday to you. Thank you so much.
सर्वात आधी तुम्हाला करायचं आहे. एवढा मोठा घेतला नाही ना.
आहे का चांगला?
हो ना, चांगला लागू ना. अरे रडू नका, रडू नका, खूप चांगलं होईल तुमचं सगळं. तुम्हाला पाहून मी खूप मोटिवेट होते. खूप खुश राहाल तुम्ही, सगळं इच्छा अपेक्षा सगळं पूर्ण होईल तुमच्या. तुम्ही आहे तर मला खूप आधार आहे, बाकी कोणाचंच नाही. मी तुमच्या यायलाच येते इकडे. सर्व चांगलं होते तुमचं. तुम्ही खूप म्हणजे सर्व लेडीजसाठी खूप इन्स्पिरेशन आहे बरं. तुम्हाला असं वाटते, खूप इन्स्पिरेशन आहे.
काल तेच बोलेन लेडीज एक व्हिडिओ कॉलवर ते.
अजून खूप पुढं जायचं आहे तुम्हाला. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, मी पहिले जेव्हा एवढे संकट होते तेव्हाही तुमच्यासोबत आहे, आता राहीन. मला माहीत आहे मी थोडीशी हे होऊन जाते चिडचिड, पण मी ऑलवेज तुमच्यासोबत आहे. कितीही तुमच्यावर बेकार येऊ संकट काही येऊ, मलाही लोकांनी ट्रोल केलं तरी मी तुमचा साथ नाही सोडणार आहे. हा माझा शब्द आहे तुम्हाला. तुम्हाला माहीत आहे मी एवढ्या वर्षापासून तुमच्यासोबत आहे. मला लोक बोलत नाही म्हणून याचं असं नाही, मला लोक जरी बोलले तरी मी तुमच्यासोबत राहीन नेहमी. ऑलवेज रेडी राहीन मी तुमच्यासाठी.
आणि तब्येतीची काळजी घेत जा तुम्ही, बस, बाकी काही नाही है ना. तब्येतीची काळजी घ्यायची, सगळं स्वामी बरोबर करते, सर्व चांगलं करते स्वामी.
तुम्हाला सोडून नको कसं.
नाही जात, कधीच नाही जाईल, कधीच नाही जाईल. मी आहे ना, मी शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहील. तुम्हाला माहीत आहे मला कोणताच तुमच्यापासून मतलब नाही आणि मी खूप रिस्पेक्ट करतो बरं तुमची. मला माहीत आहे मी आता इतक्यात कशी हे करतो, बोलतो, माझ्या बिहेवियरमध्ये मी स्वतःवरच खूप पश्चाताप करतो, पण नंतर मग स्वतःलाच माफी मागतो की नाही बा आपण असं वागलो. त्याच्यामुळे मी कधीच माझ्यापासून कधी स्वामीची शपथ घेऊन सांगतो, कधीच तुम्हाला कोणत्याच बाकीच्यांनी केलं तसं कधीच नाही होणार आहे माझ्याकडून तुम्हाला. मी खाली राहू जमिनीवर, तुम्ही पुढे जाऊ तरी मी कधीच, आता एवढं तर तुम्ही माझं नेचर पाहिलंच असणार है, कधीच नाही सोडणार मी तुम्हाला. नेहमी तुमच्याचसोबत राहील, तुमच्या पाठीमागे. तुमच्यामुळं मी जगत आहे, तुम्हाला शपथ नाही सांगतो मी, नाही तर माझ्या लाईफमध्ये काहीच नाही आहे. तुम्हाला सांगतो मी फक्त तुम्हाला पाहत आहे मी. आणि मी माझ्या घरी उदाहरण फक्त तुमचंच देतो की लाईफमध्ये माझ्यासोबत काही झालं ना, फक्त तुम्हाला पाहून मी जिवंत राहणार आहे की त्या बहिणा लेकरं सांभाळून सगळं केलं आहे. तुम्हाला पाहतो, तुमचंच उदाहरण देतो, बस तेच करतो मी, किंवा तिच्याकडे पाहतो, बाकी काहीच नको करू. नाही तर आज मी जिवंतही नसते राहिली, कारण की माझं टेन्शन मलाच माहीत. मी एवढी हॅपी दिसतो पण त्याच्या मागं खूप टेन्शन आहे, सोपं नाही आहे इतकं. तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. तुम्ही कधी बोलवा, कधी येतो मी तुमच्यासाठी.
पहिलं लग्नाचं पाय तू कंकी वय चाललं होत.
आज पण मी थांबलीच ती,
तेच टेन्शन आहे.
तर इथं मी व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण इथं थोडं तिच्या लग्नाविषयी आम्ही दोघी जणी बोलत होतो की जे योग्य नाही आहे व्हॉइस ओव्हर द्यायला. तर तिने पण तिच्या मनातलं दुःख व्यक्त केलेलं आहे आणि तिला मी सजेशन दिलेलं आहे की तू लवकरात लवकर आता लग्न कर, कारण अं, म्हणजे तिच्या घरचे पण मुलगा शोधत आहे, पण तिला जसा पाहिजे तसा भेटत नाही आहे. त्याच्यामुळे ती त्या टेन्शन मध्ये आहे, कारण तिचं खूप छान शिक्षण झालेलं आहे, ती एक चांगली मुलगी आहे, एक चांगली बहीण आहे, स्वयंपाक पण छान करते, डान्स पण छान करते, सर्व गोष्टींनी बरोबर आहे. आणि बिचारी इतक्या ठिकाणी गव्हर्नमेंट जॉब जॉबसाठी अप्लाय करत आहे, परंतु तिला जॉब लागत नाही आणि तिला असं वाटते की मला गव्हर्नमेंट जॉब लागला पाहिजे. आणि थोडीशी तिचं लाईफ बद्दल आम्ही इथं चर्चा करत होतो आणि तिला त्याच्याबद्दल मी सजेशन दिलं, त्याच्यामुळे मी इथं व्हॉइस ओव्हर ठेवला आणि ती सर्व सांगत होती की काय काय प्रॉब्लेम सुरू आहे, काय काय नाही. कसं आहे, प्रत्येक व्यक्ती हसतो ना, त्याच्या मागं असं नाही की तो मन मन मोकळेपणा हस होऊ शकते की त्याचं दुःख लपवण्यासाठी सुद्धा तो हसत असते, जसं की मी आणि तशीच मनीषा. तर मनीषा म्हणते जसं तुम्ही दुःख लपून हसता तशी मी पण तुमच्या जवळूनच दुःख लपून हसणं शिकलेली आहे. कारण कसं आहे ना, जेव्हा आपण दरवाजा उघडतो किंवा या समाजात वावरतो तेव्हा लोक आपलं म्हणजे रडलेला चेहरा पाहण्याचा त्यांना अजिबात इंटरेस्ट नसते. त्याच्यामुळे जाऊ दे, आपल्या स्माइलने जर कोणी हसत असेल तर काय वाया जाते.
तुम्ही पण काळजी नको करा, सगळं व्यवस्थित होते. आणि मला कधी फोन लावा, कधी येतो मी.
हो.
हं?
सोशल मीडियाचंही काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही कधीच तुमच्या डोक्यात हे विचार नको आज की बाकीच्या मैत्रिणींना असं केलं तर मी असे करेन, कधीच नाही, हे कधीच नाही. मी स्वामीला खूप मानतो, त्यांची शपथ घेऊन सांगतो, कितीही मोठा वाद हो काही हो, तो पार्ट वेगळाच राहणार आहे आपला, कधीच नाही होणार तर नाहीच होणार, पण सांगतो याच्यातून तुम्ही निश्चिंत राहा. बस आता जसं आधी सुरू आहे तसं ठेवा, कोणाशी कॉन्टॅक्ट ठेवू नका, मस्त कामाशी काम ठेवा.
नाही नाही, आता कॉन्टॅक्ट वगैरे कोणालाच नसते.
हां, आणि आहेच कोणाशी तर ते पाहिलंच नाही, तर तुम्ही तुमच्या कामातच फुल बिझी झाले आहे, त्याच्यामुळे कोणासोबत बोलायचा प्रश्नच येत नाही. आणि स्वामी तुम्ही पाहून राहिले की सगळे तुमचे दुश्मन सगळं उलट पालट होऊन राहिलं आहे, सगळं चांगलं होऊन राहिलं आहे, तसंच होईल. कारण की तुम्ही तुम्ही तुमच्या याच्यावर ठाम राहिले आणि कोणाचं वाईट तसंही चितत नाही, वेळच नाही भेटत तुम्हाला, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
तुला माहिती आहे, आपण प्रत्येकाला सांगायचं असलं चांगला मार्ग सांग. तुले काय म्हणतो मनीषा, कोणताही निर्णय घ्यायचा तर एक घे आणि स्वतःच्या याच्यावर घे.
हां, पहिल्यापासून. हां
आम्ही म्हणतो म्हणून नाही, तू तू तुझ्या याच्यावर निर्णय घे.
हां,
पण की पुढे चालून तो निर्णय घेतल्यावर तुला पस्तावा नाही झाला पाहिजे की मी मोहिनी ताईचं ऐकलं होतं म्हणून मी हा डिसिजन घेतला. स्वतःचा निर्णय घ्यायचा की आपल्याला पुढे पस्तावा नाही झाला पाहिजे.
ते पाहूनच मी तुमच्या गोष्टी पूर्ण फॉलो करतो त्याच्याचमुळे. आणि मी तेवढ्या हिमतीनं एवढ्या दूर येऊन राहिली, राहून राहिली, माझ्या घरच्यांना दिसते. असं जर असं तसं असतं तर माझ्या घरच्यांनी येऊ तरी दिलं असतं काय, मी तरी आली असती काय? पण सगळं तू दिसते ना तुम्हाला, पण माझ्या घरचे स्वतः मला म्हणतात, माझे माझ्या बहिणी स्वतः मला म्हणतात की ते एकदा चांगल्या व्यक्तीसोबत आहे की सेफ आहे म्हणते ती. असे लोकं म्हणतात की डेंजर आहे म्हणते ती, म्हणजे ते बिग बॉ म्हणजे असे बॉस लेडी आहे म्हणते ती, की म्हटलं हो माझ्यासोबत कोणी कमी जास्त केलं तर मी लगेच म्हटलं मोहिनी त्याला सांगून हे करतो. म्हणजे तेवढं मी स्ट्रॉंगली एक एक आई कशी असते स्ट्रॉंगली सांगतो समोरच्याला की नाही माझ्यासोबत ती आहे बा, टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं सांगते मी खरंच खूप लकी आहे. मी ते स्वामींना म्हणते की स्वामी तुम तुम्ही आल्या तुम्ही आले माझ्या लाईफमध्ये, स्वामी आले तेव्हापासूनच माझं चांगलं होत आहे. फक्त आता हे एकच एक प्रॉब्लेम सुरू आहे, तो व्यतिरिक्त सगळं माझ्यासोबत चांगलं होत आहे, काहीच म्हणजे वाईट नाही होत आहे, जे मिळत आहे सगळं पॉझिटिव्ह होत आहे. फक्त हे एकच हे आहे. आता हे काय माहीत कधी खतम होईन, बंद होईन की कंटिन्यू राहीन, काही समजत नाही. बस बाकी मस्त आहे. तुम्ही आले तेव्हापासून स्वामी आले, स्वामींना मानायला लागली, पॉझिटिव्ह झाली, साऱ्या गोष्टी झाल्या है ना. त्यामुळं हसायचं रडायचं नाही है ना.
हम्म.
मला माहीत आहे मी कुठल्या कुठल्या गोष्टीत तुम्हाला नाही सपोर्ट करू शकत, फायनान्शियल असो किंवा, पण तुम्ही पण मी तुम्हाला सांगतो, मी ऑलवेज तुम्ही मला अर्ध्या रात्री बोलवाल तर मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री अवेलेबल राहील.
असं थोडी आहे,
कोणतेही एनी how situation कंडिशनमध्ये कुठल्याही गोष्टींना भले लेट येईन, पण मी तुमच्यासाठी ऑलवेज रेडी राहीन. माझा शब्द आहे तुम्हाला.
असं थोडी आहे. फायनान्शियल आपल्याला देवानं तेवढं दिलं ना की आता आपल्याला फायनान्शियलची कोणाचीच गरज नाही राहणार आहे.
हां, ते तर आहे, ते तर नाहीच राहो. God bless you.
सगळं व्हायचा डिसिजन लय विचारपूर्वक घेतलेला आहे, लय विचारपूर्वक. पण मी माझ्या निर्णयावर ठाम राहणारी आहे. मी त्याचा विषय कट केला म्हणजे कटच केला मग मी कायमचा.
जाऊ द्या, जे होते चांगल्यासाठी, पुढं खूप चांगलं होईल. लोकांना पश्चाताप तर होऊन राहिला की आज आपण कोणत्या व्यक्तीला सोडलं म्हणून, असं प्रत्येकाला पश्चाताप होत आहे.
मग तेच ना.
हे रिअलाईज होऊन राहिलं. हे याच्यापेक्षा सक्सेसफुल गोष्टच नाही आहे तुमच्यासाठी की लोकांना रिअलाईज होत आहे की बा मी मोहिनीला सोडून काय केलं म्हणून. ठीक आहे, चला असो. <laughs> चला आमची
तर भरपूर आमची रडापडी झाली एकमेकीचं, आम्ही मन मोकळं केलं, एकमेकाचे दुःख सुख दुःख शेअर करून घेतले. आणि ती कसं माझ्यासोबत जास्त राहते, म्हणजे घरी कमी, तुम्ही पण माझ्या ब्लॉगमध्ये तिला खूप पाहिलं असेल, परंतु तिचं एका गोष्टीची मी दाद देते, तिच्या चॅनलचं मोनिटायझेशन झालेलं आहे, परंतु माझ्या घरी आल्यावर कधी ती लकलक करत नाही की मला ब्लॉग काढू द्या, तुमच्या घरचा ब्लॉग टाकू द्या, मोहिनीताईचं असं तसं, कधीच बिचारी त्या गोष्टीसाठी लकलक करत नाही. मी तिला एवढे प्रमोशनचे कॉन्टॅक्ट देते, कॉन्टॅक्ट नंबर देते, परंतु कधीच ती त्यांच्यासोबत संपर्क साधत नाही. आणि म्हणजे याच्यावरूनच ओळखू येते की समोरच्या व्यक्तीने तुमच्यासोबत मैत्री ही मनापासून केलेली आहे की फक्त तुमच्या याच्यासाठी केलेली आहे, म्हणजे की प्रमोशन म्हणा किंवा सबस्क्रायबर्ससाठी, फॉलोअर्ससाठी. परंतु आतापर्यंत मला जे लोक भेटले होते ना ते प्रमोशनचे कॉन्टॅक्ट नंबर घेण्यासाठी, त्याच्यानंतर आयडी वाढवण्यासाठी, फॉलोअर्स वाढवण्यासाठी, गोड बोलून सुद्धा त्यांनी त्यांचे फॉलोअर्स वाढवून घेतले आणि नंतर माझी बदनामी. परंतु मनीषा अशी व्यक्ती आहे ना तिला फॉलोअर्स पाहिजे, ना सबस्क्रायबर्स पाहिजे, ना प्रमोशन पाहिजे. ती म्हणते आपली माझी मैत्री ही खरी आहे, तुम्हाला मनानं जे काही करायचं असेल माझ्यासाठी ते करा, मी जबरदस्ती तुम्हाला कधीही करणार नाही. अशा पद्धतीने नंतर मनीषा निघाली गावाला.
हॅलो फ्रेंड्स, तर
ब्लॉग सी आहे तुमचा?
रड्यापड्याचा कार्यक्रम रड्यापड्याचा कार्यक्रम आमचा आटोपलेला आहे.
ते टाक.
थोडंसं कसं भरून येते जेव्हा आपण खूप दिवस सोबत राहतो वगैरे, पण आता आपण तिला जास्त दिवस थारा आपण नाही म्हणू शकत, कारण ती अनमॅरिड आहे आणि तिला घरी पण जायचं आहे आणि घरी पण तिची आई वगैरे वाट बघत असणार, म्हणून तर ती जात आहे. पण ती
एक काम कर, मला व्हॉट्सअप पाठवतो पूर्ण ॲड्रेस, तो पेस्ट कर.
तर ओला तिची येणार आहे आता थोड्या वेळात आणि स्वराज पण येणार आहे. छान बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे अशा पद्धतीने आणि आता ती निघणार आहे.
बाय.
जाऊ नको म्हणते ना तो,
मग आणखी येते ना गणपतीला. ठीक आहे, येऊ ना गणपतीला.
पाठवू नाही.
त्याच्यानंतर मनीषासाठी ओला बुक केली, परंतु स्वराज बोलत होता मावशी जाऊ नको जाऊ नको, कारण मस्त मजा येते, मैत्रिणी मैत्रिणी स्वराज आम्ही मस्तपैकी एन्जॉय करतो. त्याच्यामुळे आता आमच्या तीन पार्टी मधली एक मेंबर तर चालला होता गावाला, परंतु एक एक गोष्ट अजून सांगते, मनीषा पुन्हा येणार आहे गणपती बाप्पाला, म्हणजे काही दिवसासाठी ती घरी जात आहे आणि रिटर्न येणार आहे. आता ती जाणार आहे विमाननगरला. विमाननगर इथं इथं तिचं मोठं घर आहे विमाननगरला, म्हणजे तिच्या आत्या वगैरे सर्व विमाननगरला राहतात, म्हणून ती जाणं येणं वगैरे करत असते. तर अशा पद्धतीने मनीषा गेलेली आहे गावाला. तर आज तुम्हाला आमच्या मैत्रीवरचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आवडला असेल तरी सांगा, बाकी तुमच्या मत काय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.